नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती थोडीशी असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला आजचा पाठ असणार दोनशे एकोणसत्तरवा. या पाठमध्ये आपण मे दोन हजार पंचवीस या महिन्यातील महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे, बहात्तरावी मिस वर्ल्ड स्पर्धा दोन हजार पंचवीस ही कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? जिचं योग्य उत्तर असणारे पर्याय अ, हैदराबाद, भारत. तर भारतातील तेलंगणा राज्यातील हैदराबाद या ठिकाणी बहात्तरावी मिस वर्ल्ड स्पर्धा दोन हजार पंचवीस ही नुकतंच आयोजित करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये भारताचे प्रतिनिधित्व कोणी केले आहे तर नंदिनी गुप्ता. कधी कधी प्रश्न विचारले जातात बघा, ज्या महत्त्वाच्या स्पर्धा असतात बघा, तर त्यामध्ये भारताकडून कोणी प्रतिनिधित्व केले होते असे प्रश्न विचारले जातात. त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे, जी काही बहात्तरावी मिस वर्ल्ड स्पर्धा दोन हजार पंचवीस हैदराबाद या ठिकाणी होत आहे बघा, तर त्यामध्ये भारताचे प्रतिनिधित्व हे कोणी केलेले आहे तर नंदिनी गुप्ता हिने केलेले आहे. कितवी आयोजित आहे तर बा बहात्तरावी आहे. आता बहात्तरावी भारतातील हैदराबाद या ठिकाणी होत आहे, तर एकाहत्तरावी कोठे पार पडली होती तर एकाहत्तरावी देखील भारतातील मुंबई मुंबई या ठिकाणी पार पडली होती आणि त्यावेळी विजेता होती क्रिस्टिना पिस्कोवा. क्रिस्टिना पिस्कोवा ही एकाहत्तरावी मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसची विजेता ठरली होती. आता बावी बहात्तरावी देखील आपल्या भारतात होत आहे, त्याची विजेता आपण लवकरच सांगूया. जर आपण प्रथम भारतीय मिस वर्ल्ड पाहिली तर एकोणीसशे सहासष्ट एकोणीसशे सहासष्टला झाली होती बघा भारताची प्रथम मिस वर्ल्ड. कोण होती तर रीटा फारिया. रीटा फारिया ही भारताची पहिली आहे बघा जी मिस वर्ल्ड स्पर्धा जिंकलेली आहे एकोणीसशे सहासष्ट साली. लक्षात ठेवायचं आहे, एकोणीसशे एकावन्न साली मिस वर्ल्ड स्पर्धेची सुरुवात झाली होती. दुसरा प्रश्न आहे, भारताचे डायरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन कोण आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, शंभर टक्के परीक्षेमध्ये आपल्याला हा पाहायला मिळेल. हे पद सध्या चर्चेत आलेलं आहे, त्याचं कारण काय ते पुढे सांगणारच आहे. तर director general military operation D G M O लक्षात ठेवायचं आहे, डी जी एम ओ. तर भारताचे सध्याचे D G M O director general military operation कोण आहेत तर पर्याय ब राजीव घई. राजीव घई हे भारताचे सध्याचे डायरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन आहेत.
महत्त्वाचा प्रश्न आहे. आता हे डी जी एम ओ का चर्चेत आलेलं आहे? तर भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये सीज फायर जे झाले होते बघा, त्याची माहिती यांनीच दिली होती, राजीव घई यांनी. हे पद सध्या चर्चेचे पद आहे. आता ते का, तर त्यांना बघा जे काय जे काही या पदावर असतात बघा, तर त्यांना एक महत्त्वाची जबाबदारी असते. ती महत्त्वाची जबाबदारी वगैरे आपण इथे समजून घेणार आहोत. प्रथम पाहूया हे जे काही पद आहे बघा, तर ते सांभाळत कोण असते? तर वरिष्ठ लेफ्टनंट जनरल हे पद सांभाळत असतात. राजीव घई कोण आहे? तर सध्याचे वरिष्ठ लेफ्टनंट जनरल आहेत, जे सध्याचे हे डी जी एम ओ पद सांभाळत आहेत. या पदावरील व्यक्ती मोठ्या सैन्य मोहिमांची रणनीती आखणे, युद्ध, दहशतवाद विरोधी मोहिमा तसेच शांतता मोहिमांमध्ये हे नेतृत्व करत असतात आणि त्यामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका असते. लक्षात ठेवायचं आहे डी जी एम ओ. आता याची निवड कोण करते? तर निवड करत असतात भारताचे संरक्षण मंत्रालय आणि लष्कर प्रमुख. भारताचे संरक्षण मंत्रालय आणि लष्कर प्रमुख या डी जी एम ओची बघा निवड करत असतात. आता यांच्यावर स-, कोणकोणत्या जबाबदाऱ्या असतात ते आपण इथे कव्हर करून घेऊया. तर सैन्य मोहिमांची योजना आखणे, अंमलबजावणी करणे, त्यानंतर एल ओ सीवरील तणाव कमी करणे. एल ओ सी काय, फुल फॉर्म काय? तर लाईन ऑफ कंट्रोल म्हणजेच एल ओ सी. तर लाईन ऑफ कंट्रोलवरील तणाव कमी करणे यामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका असते. त्यानंतर गोळीबार थांबवणे, सेनेची पातळी सर्वोच्च पातळीवर ठेवणे, त्यानंतर लष्कर प्रमुखांना थेट रिपोर्टिंग अशा महत्त्वाच्या भूमिका ह्या ते बजावत असतात बघा डी जी एम ओ. लक्षात ठेवायचं, राजीव घई सध्याचे. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या देशाने जगातील पहिली three D printer three D printer railway स्थानक उभारलेले आहे? तर पर्याय अ जपान. जपान या देशाने जगातील पहिले थ्री डी प्रिंटर रेल्वे स्थानक हे नुकतंच उभारलेले आहे, लक्षात ठेवायचं आहे. चौथा प्रश्न आहे, राष्ट्रीय खेलो इंडिया युवा स्पर्धेत खो खोमध्ये महाराष्ट्राच्या मुलांनी कोणते पदक जिंकलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय अ सुवर्ण पदक. तर जे काही राष्ट्रीय खेलो इंडिया युवा स्पर्धा झालेली बघा बिहार या ठिकाणी, तर त्यामध्ये महाराष्ट्राच्या मुलांनी खो खोमध्ये सुवर्ण पदक पटकावलेले आहे. कोणाला हरवत? तर ओडिसाला. ओडिसाला हरवत भारताने यामध्ये सुवर्ण पदक जिंकलेले आहे. सलग कितवे असणार आहे? तर सलग सातवे असणार आहे, सलग सातवे. पाचवा प्रश्न आहे, सांगरी शेंगाला जी I tag प्राप्त झाला आहे ते कोणत्या राज्याशी संबंधित आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, पर्याय ब उत्तर असणार आहे. तर राजस्थान. सांगरी शेंगा या राजस्थानच्या आहेत आणि या सांगरी शेंगाला नुकतंच जी I tag प्राप्त झालेला आहे.
महाराष्ट्रातील पहिले उत्पादन कोणते ज्याला जी I tag प्राप्त झाला होता? तर सोलापुरी चादर हे पहिले जी I tag प्राप्त असणारे उत्पादन आहे बघा महाराष्ट्रातले. भारतातलं पाहिलं तर भारतातलं उत्पादन आपल्याला कमेंटमध्ये सांगायचे ज्याला प्रथम जी I tag प्राप्त झाला होता. सहावा प्रश्न आहे, SAFF S A S A A F U nineteen म्हणजेच SAFF under nineteen championship football स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात येत आहे? तर पर्याय ड अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या ठिकाणी SAFF under nineteen championship football स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन हे त्या ठिकाणी करण्यात येत आहे. सातवा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशाने सी ई पी ए करारावर नुकतंच स्वाक्षरी केलेली आहे? तर पर्याय क चिली. भारत आणि चिली या दोन देशाने सी ई पी ए करारावर नुकतंच स्वाक्षरी केलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील. आठवा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशाची चंद्रयान पाच लुपेक्स ही संयुक्त मोहीम चंद्रावर पाण्याचा शोध घेणार आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पर्याय अ जपान. भारत आणि जपान या दोन देशांची चंद्रयान पाच लुपेक्स ही संयुक्त मोहीम चंद्रावर पाण्याचा शोध घेणार आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, कधी कधी प्रश्न विचारला जाईल, चंद्रयान पाच लुपेक्स ही संयुक्त मोहीम कशाचा शोध घेणार आहे? तर बघा चंद्रावर पाण्याचा शोध घेणार आहे. कोणत्या दोन देशांची आहे ही संयुक्त मोहीम? तर भारत आणि जपान. कोणत्या वर्षी प्रक्षेपित करण्यात येणार आहे? तर दोन हजार अठ्ठावीस दोन हजार एकोणतीस दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसला ही चंद्रयान पाच लुपेक्स ही संयुक्त मोहीम चंद्रावर पाच पाण्याचा शोध घेण्यासाठी बघा प्रक्षेपित करण्यात येणार आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.